हॅलो मैत्रिणींनो, कसे आहे तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण चांगलीच आहे. तर सर्वप्रथम स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवर. चॅनलला नवीन आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज मी केलेला आहे गाजराचा हलवा आणि मेथीची भाजी, वरण, चपात्या असा माझा स्वयंपाक वगैरे पूर्ण झालेला आहे. आणि आता किचन पूर्ण आवरून सगळे भांडे वगैरे घासायचे. आता ह्याच्यातलं पण सगळं काडकूड करून करून ठेवणार, म्हणजे भाजीची भाजीचं पातेलं रिकामं करणार, त्याला गरम करून एका दुसऱ्या डब्यामध्ये भरून ठेवणार आणि त्याच्यातलं गाजराचा हलवा ते पण दुसऱ्या एका डब्यात काढून ठेवणार, ते पण घासायला घेणार. तर दादूचा वगैरे जेवण तर झालेलंच आहे. त्याला अगोदर गाजराचा हलवा दिला नाही, कारण की मग तेच पहिल्यांदा खाल्लं की मग बाकीचा केलेला स्वयंपाक तसाच राहतो, म्हणून मी त्याला आधी जेवण करायला दिलं आणि नंतर मग त्याला सांगितलं की मी गाजराचा हलवा केलेला आहे. मॅडमला तर तर काय माहितीच होतं, मॅडम काय एकदा जेवता, एकदा जेवला की त्या परत हात लावत नाही जेवणाला, म्हणून मग तिला सगळं एक एकत्रच दिलं. तर त्याला अजून एक चपाती हवी होती म्हणून मी त्याला एक चपाती दिली आणि त्याला परत तूप पाहिजे होतं म्हणून त्यांनी मला विचारत होतं तूप घेऊ का. तर तुम्ही बघू शकता मेथीची भाजी वगैरे खुडली आणि मग मी इथं बसले, ठेवून दिली तशीच, कारण की सिरियलचा भाग चालू होता आणि खूप छान सिरियल होती, तुम्ही मला दाखवणेच. तर हे आहेत माझे सासू सासरे. माझ्या दादूच्या शाळेमध्ये गॅदरिंग आहे आणि त्या गॅदरिंगला असा फोटो हवा होता म्हणून मग मी हा झेरॉक्सच्या दुकानातनं याची प्रिंट काढून आणली छानपैकी मोठी. तर मला हे एक चाळीस रुपयापर्यंत पडलं आणि जर मी फोटोग्राफरच्या दुकानात गेले असते तर कदाचित मला हे चाळीसचे चारशे रुपये तरी घेतले असते एवढ्या फोटोचे. मला मला तर माहीत नाही, पण मला माहिती आहे ते अड दोनशे अडीचशेच्या वरच घेतलं असतं त्यांनी, म्हणून मी ही छान कॉपी करून आणली, ओरिजिनलच दिसते. ब्लॅक अँड व्हाईट फोटो होता कारण त्यांचा खूप आधीचा फोटो आहे तो काढलेला, ह्यांच्या पाकिटमध्ये मला तो सापडला आणि म्हणून मग ते गेले. यांची थीम अशी आहे की मुलांसोबत आजी आजोबांनी पण डान्स करायचा, पण ह्यांचे आजी आजोबा नाही येऊ शकत कारण की आता डबल फसल वगैरे चालू आहे गावाकडे, शेतीचे कामं असतात आणि कसं शाळेने सांगितलं लगेच आलो आपण असं होऊ शकत नाही, म्हणून मग त्यांना नाही गेलं. तर आता मी माझा सिरियलचा भाग चालू आहे, तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला.